Sanej Ayurvedic food supplement and medicine. गेले कित्येक दिवस गडहिंग्लज परिसरात केबल चोरीचं प्रमाण वाढलं होतं. याला आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं एक पथक तयार केले होते. या पथकातील पोलीस अंमलदार सतीश जंगम यांना गोपनीय माहिती मिळाली की गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी इथं विश्वनाथ इराप्पा हुदली, वयवर्ष एकतीस, राहणार बुगडीकट्टी, तालुका गडहिंग्लज व कर्याप्पा फकीरप्पा उदनायक, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार तेरणी, गडहिंग्लज, मूळ गाव सुनकुंपी, तालुका बैलहोंगल, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक या दोन केबल चोरट्यांचा वावर आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. अर्जुन तेरणी ते बुगडीकट्टी जाणाऱ्या रोडवर दुहवा भीमा भोई यांच्या पत्र्याच्या शेडजवळ हे दोघे संशयित आढळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी इलेक्ट्रिक केबल वायरची चोरी केल्याची कबुली दिली. शेडमध्ये ठेवलेली चारशे पंधरा मीटर केबल वायर व एक इलेक्ट्रिक मोटार हा त्यांच्याकडून मुद्देमाल आढळून आला. त्याची किंमत एक लाख चौतीस हजार इतकी आहे. गडहिंग्लज पोलीस ठाणे हद्दीतील घडलेल्या पाच गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिली. या गुन्ह्यांमधील आरोपी विश्वनाथ हुदली याच्यावर कर्नाटक राज्यात कॉपर वायर चोरीचे एकोणऐंशी गुन्हे आहेत. या गुन्ह्याची या निमित्तानं उकल झाली. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार सतीश जंगम, दीपक घोरपडे, प्रवीण पाटील, रोहित मर्दाने, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, अमित मर्दाने आदींनी केली आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.